छत्रपती sambhajinagar शहरातील टीव्ही सेंटर भागात असलेल्या खासगी अभ्यासिकेत तरुणीची छेडछाड केल्याची घटना समोर आली होती. मुलींना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केल्याची माहिती युवा सेनेला मिळाली. त्यानंतर युवा सैनिकांनी अभ्यासिकेला भेट देत शहानिशा करताच युवकानं तिथून धूम ठोकली. त्यानंतर संचालकाला विचारणा केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्याजवळ विद्यार्थ्याची कुठलीही माहिती आणि नंबर नव्हता. त्यानंतर संचालकाला युवा सैनिकांनी दम देताच त्यानं मुलाची ओळख पटवत त्याला घटनास्थळी बोलावलं. युवा सैनिकांनी त्या तरुणास चोप दिल्यानंतर मुलीची त्यानं माफी सुद्धा मागितली.
मारू नका, तू काय केलं रे? तुला नशीब चांगलं, तुला मारू लागलं का फक्त?
प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली अधिकची माहिती घेऊया. सुमित, खरं तर अभ्यासिकेमध्ये सुद्धा जर तरुणींची छेड काढली जात असेल तर मग नेमकं सुरक्षित काय आहे तरुणींसाठी?
नक्कीच विक्रांत, छत्रपती sambhajinagar शहरातील टीव्ही सेंटर भागात असलेल्या एका खासगी अभ्यासिकेत तरुणीची छेडछाड केल्या प्रकरणाची घटना समोर आली होती. मुलींना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत या तरुणाने मारहाण केल्याचं माहिती युवा सेना शहराध्यक्ष सागर खरगे यांना मिळाली. त्यानंतर सागर खरगे यांनी त्या अभ्यासिकेवर भेट देत शहानिशा करताच युवकांनी त्या ठिकाणावरून धूम ठोकली. यानंतर संचालकांना विचारणा केली असता त्यांनी उडाउडीची उत्तरे दिली. त्याजवळच विद्यार्थ्यांनी कुठली माहिती व नंबर नव्हता. त्यानंतर संचालकास युवा सैनिकांनी दम देताच त्या मुलाची ओळख पटत त्याला घटनास्थळी बोलवले आणि युवा सैनिकांनी आणि त्या मुलींनी छेड काढल्याप्रकरणी त्या तरुणाला चोप दिलेला आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुमित तुम्ही दिलेल्या या तपशिलासाठी. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो त्या तरुणाला कशा प्रकारे युवा सैनिकांनी चोप दिलेला आहे.
मारू नका, तू काय केलं रे?